N four news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
शिवसेना ही शिंदेची होऊच शकत नाही. कालचा निकाल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर घातलेला घाला. दिनांक अकरा गुरुवार सकाळी अकरा वाजता धर्माबाद येथील पानसरे चौकामध्ये तमाम शिवसैनिकांच्या वतीने नार्वेकर यांच्या प्रतिमेस जोडे मारून जाहीर निषेध करण्यात आला. खरं तर महाराष्ट्रातलं लहान मूलही याचं उत्तर देऊ शकतं, पण निर्णय देताना त्यांचा पायाच चुकला आहे. कालचा निकाल महाराष्ट्र व देशाची हुकुमशाहीकडे वाटचाल करणारा निकाल आहे. लोकशाहीचा गळा घोटणारा निकालामुळे लोकशाही संपुष्टात येऊन सरळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरच घाला घातला. शिवसेनेची घटना चुकीची, मग त्याच घटनेवर निर्णय घेऊन निवडून आलेले आमदार कसे वैध? पक्षप्रमुख तुम्हाला मान्य नाही तर दोन हजार चौदा व दोन हजार एकोणवीसला ए बी फॉर्मवर कोणाच्या सह्या घेऊन हे चाळीस आमदार निवडून आले, याचा थोडासुद्धा विचार विधानसभा अध्यक्ष नार्वेकरने केला नाही. नार्वेकर यांनी दिलेल्या एकंदरीत निकालावरून असे लक्षात येते की शिवसेनेची एकोणीसशे नव्याण्णवची घटना, ज्यामध्ये शिवसेना प्रमुख पद अस्तित्वात आहे, त्यामध्ये पक्षप्रमुख पद नमूद नाही. ती घटना निवडणूक आयोगाने शेवटची घटना म्हणून अध्यक्षांना पुरवलेली असल्यामुळे शिवसेनेची दोन हजार अठराची घटना दुरुस्ती नार्वेकर यांनी मान्य केली नाही. त्या घटनेप्रमाणे पक्षप्रमुख पद जर अस्तित्वात नसेल तर दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत पक्षप्रमुख या नात्याने श्री उद्धव ठाकरे यांनी पक्षाच्या उमेदवारांना दिलेले सर्व ए बी फॉर्म आपोआप बाद ठरतात आणि त्या आधारे दोन्ही शिवसेनेचे सर्वच खासदार आणि आमदार आपोआपच बाद ठरतात. ही बाब नार्वेकर, उद्धव ठाकरे गट किंवा एकनाथ शिंदे गट यांनी लक्षात घेतलेली नाही. कालचा निकाल म्हणजे तुमच्या वडिलांनी बांधलेले घर हे तुमच्या वडिलांचे नसून त्यात काम करणाऱ्या कामगारांचे आहे, अशी नागरिकांमधून चर्चा होत आहे. धर्माबाद तालुक्यातील तमाम शिवसैनिकांच्या वतीने धर्माबाद येथील पानसरे चौकामध्ये नार्वेकर यांच्या प्रतिमेस जोडे मारून जाहीर निषेध करण्यात आला. एन फॉर न्यूजसाठी सिद्धेश्वर मठपती, ब्युरो चीफ, नांदेड.
एकोणीसशे ऐंशीच्या घटनेच्या तहत काल जे निर्णय देण्यात आला त्याचा आम्ही निषेध करतो. कारण गेल्या निवडणुकीमध्ये हे सर्व जे गद्दार चाळीस आमदार पक्षाचे गद्दार करून गेले, ते याच उद्धव साहेबांच्या पक्षप्रमुख म्हणून बी फॉर्मवर सही असलेल्या याच्यावर निवडून गेलेत. मग ते इथे कसं सत्य आहे? हा, त्यांना कळत नाही का? आणि त्यातल्या त्यात दोन्ही कडचे आमदारांना पात्र केले, तिकडचे पात्र केले असले तर आमचे आमदार अपात्र करायचे होते. असं न करता दोन्ही कडचे आता कोणत्या कायद्यामध्ये हे तरतूद आहे हे सर्वसामान्य लोकांना कळत नाही. सर्व ग्रामीण भागातील सर्वांना, खेड्यापाड्यातील लोक सर्व उद्धव साहेबांच्या पाठीशी आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र विधानसभेचे घटनाबाह्य सभापती राहुल नार्वेकर याने जो घटनाबाह्य आणि घटनेच्या विरोधात काल आमदार अपात्रता निर्णयाच्या बद्दल निर्णय दिला, तो पूर्णतः देशाच्या संविधानाच्या विरोधात असून सर्व जनतेने त्याच्या इथे निषेध केलेला आहे. या यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने गोगावलेचे हा व्हीप हा पूर्णतः घटनाबाह्य आहे असं सांगितलेलं असताना सुद्धा राहुल नार्वेकरने गोगावलेचा व्हीप हा घटनेला धरून आहे असं सांगितलं. म्हणजे हा सभापती चार पक्ष फिरून आलेला सर्वोच्च न्यायालयाच्या वरचा आहे का? देशामध्ये सर्वोच्च न्यायालयाची काही किंमत आहे की नाही? या प्रकरणामुळे सर्वोच्च न्यायालयाचा अपमान या चार पक्ष फिरून आलेल्या सभापतीने केलेला आहे. म्हणून आम्ही या सभापतीचा आणि विशेषतः शिवसेना कोणाची हे संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देश आणि बाहेर देशामध्ये संपूर्ण जगामध्ये सुद्धा माहित आहे शिवसेना हे ठाकरेंचे आहे. या हरामखोर सभापतीनं शिवसेना शिंदेची आहे म्हणून सांगितलं. ज्याने जो एकनाथ शिंदे पोट भरण्यासाठी ठाण्यामध्ये ऑटो रिक्षा चालवत होता, ठाकरेकडे येऊन मोलमजुरी करून आपलं पोट भरून घेण्यासाठी आला होता, त्याला ठाकरे साहेबांनी नगरसेवक केलं, ठाण्याचा महापौर केलं, आमदार केलं, मंत्री केलं, नेता उपनेता एवढे पद देऊन त्याला मोठं केलं. त्या हरामखोरानं पक्षात उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. याबद्दल आम्ही धर्माबाद शिवसेनेच्या वतीने त्याचा पूर्णपणे जाहीर निषेध व धिक्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N four न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N four news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.